देवगड तालुक्यातील तांबळडेग येथील समुद्रकिनारी नवतरुण नवरात्र उत्साही मंडळ तांबळडेग मधलीवाडी या मंडळाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या स्वच्छता मोहिमेदरम्यान कचरा गोळा करण्यासाठी हँडग्लोव्ज आणि पिशव्या वसंत सणी यांनी दिल्या, तर माजी उपसरपंच रमाकांत सणी यांनी पाण्याच्या बॉटल्स दिल्या. शिवचंद्र धुरी यांच्याकडून अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी तांबळडेग पोलीस पाटील विठ्ठलदास राजम, ग्रामपंचायत माजी सदस्य विद्या उपानेकर, देवानंद केळुसकर, दत्तविजय कुबल, नवतरुण नवरात्र उत्साही मंडळ अध्यक्ष पांडुरंग शिरवडकर, सचिव दीपक कांदळगावकर, शिवचंद्र धुरी, सुरेश देव सारंग, नंदू सणे, चंद्रशेखर उपाणेकर, ज्ञानदेव कोचरेकर, कमलेश कुमठेकर, नंदू कांदळगावकर, संजय कोयंडे, शंकर भाबल, संदेश मालणकर, अमित केळुसकर, अजय सणे, जयेश पराडकर, नारायण निवतकर, सचिन राजम, निलेश्री सादिये, प्रेरणा सणे, साक्षी कुबल, नमीक्षा कुबल आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.